परीक्षेचा अभ्यास करून करून कंटाळा आलाय. आत्ता मी जरा बाहेर जाऊन फिरतो थोडा, त्याने माझं डोकं थंड होईल. तर परीक्षेचं टेन्शन आणि आता हा राक्षस आलाय नरकातून जो सगळीकडे विनाश पसरवत आहे आमच्या शहरात. रोज योगासने व प्राणायाम करून करून भरपूर योगशक्ती संचित झाली आहे माझ्या शरीरात. देवाच्या आशीर्वादाने आता माझ्या योगशक्तीने हा राक्षस भस्म होऊन जाईल. मी बोललो तसेच झाले. त्या राक्षसाचा सर्वनाश झाला.